नमस्कार, SP news मराठीमध्ये आपले सर्वांचे स्वागत.
SP news मराठीमध्ये सर्व प्रेक्षकांना नमस्कार. भारत सरकार व महाराष्ट्र शासन महत्त्वाकांक्षी प्रकल्पातून Shri Shri Ravishankar Guruji art of living संस्था बंगलोर यांच्या माध्यमातून प्रथम स्थापन झालेली श्री वैजापूरकर विकास शेतकरी उत्पादक कंपनीचा मका व भुसार खरेदी केंद्राचे उद्घाटन माननीय श्री एकनाथराव जाधव साहेब यांच्या हस्ते करण्यात आले व आर्ट ऑफ लिव्हिंग जिल्हा समन्वयक श्री भाऊसाहेब सोनटक्के साहेब व श्री बाळासाहेब गायकवाड साहेब मार्केट हेड हे प्रमुख पाहुणे आणि म्हणून उपस्थित होते. उद्घाटनापूर्वी श्री श्री रविशंकर गुरुजी यांच्या आशीर्वादाने खरेदी केंद्रावरती गुरुपूजा पंडित श्रीराम बोंद्रे यांच्या हस्ते गुरुपूजा पार पडली. या वेळेस स्थानिक संचालक व शेतकरी पूजेमध्ये उपस्थित होते व पूजेनंतर श्री बाळासाहेब गायकवाड यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करताना शेतकरी कंपनीचे मागे झालेला प्रवास थोडक्यात माहिती सर्व उपस्थित मान्यवर व शेतकरी बांधवांना दिली. प्रथम सत्रामध्ये आर्ट ऑफ लिव्हिंग जिल्हा समन्वयक श्री भाऊसाहेब सोनटक्के साहेब यांनी आर्ट ऑफ लिव्हिंग म्हणजे जीवन जगण्याची कला या संदर्भात स्थानिक शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले व या संस्थेअंतर्गत चालणाऱ्या शेतकरी उत्पादक कंपनी व शेतकरी कशा प्रकारे नैसर्गिक शेती करून कमी खर्चात चांगल्या प्रकारे उत्पन्न घेतले याचे सविस्तर मार्गदर्शन केले. माननीय श्री एकनाथराव जाधव साहेब यांनी केंद्राचे उद्घाटन शुभेच्छा देत मार्गदर्शनाला सुरुवात केली. शेतकरी उत्पादक कंपनीचे कार्य व या कंपनी अंतर्गत शेतकरी सभासद झाल्यास शेतकऱ्यांना होणारा फायदा या संदर्भात सविस्तर मार्गदर्शन केले. कार्यक्रम समारोप करताना कंपनीचे संचालक श्री जनार्दन शेवाळे यांनी कंपनी अंतर्गत वैजापूरमध्ये कृषी सेवा केंद्र व तालुक्यातील इतर गावांमध्ये शेतमाल खरेदी केंद्र व कॉमन सर्व्हिस सेंटर CSC केंद्र या संदर्भात मार्गदर्शन केले. लवकरच आपल्या सेवेमध्ये रुजू होईल असे आश्वासन दिले. प्रथम मका विक्रीसाठी आणलेले नांदगावचे प्रगतशील शेतकरी श्री सुनील कारभारी रहाणे यांना मान्यवरांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला व शेतकऱ्यांनी मागणीनुसार 22-11 मका भाव देऊन माल खरेदी करण्यात आला. सर्व मान्यवरांचे व शेतकऱ्यांचे आभार संचालक मंडळ यांनी केले व कार्यक्रम समाप्त झाला असे जाहीर केले. SP news मराठीसाठी वैजापूर प्रतिनिधी डॉक्टर किशोर पुणे.
लोकांना त्याच दिवशी दुसऱ्या दिवशी पेमेंट ते मिळालं पाहिजे अशा पद्धतीने त्याचं नियोजन. ठीक आहे, दोन कमी होईल खरेदी, पण म्हणजे पैसे नसले बा 4 दिवस तर खरेदी बंद राहील, पण ती खरेदी करताना रोखच पैसे कसे दिले जातील त्याच्यावर जास्त लक्ष दिलं जाईल. हळूहळू खरेदीच्या माध्यमातून शेतकऱ्याशी संपर्क वाढला.
की मग तुम्हाला तिथं नैसर्गिक शेती कशी करता येईल. आणि त्यांनी सांगितलं सोनटक्क्यांनी, मी पाहिलं त्यांचा ऊस जाऊन, म्हणजे अक्षरशः एकही कण त्याच्यामध्ये तुमचा याचा नाही आहे, आपला रासायनिक खताचा नाही आहे, पण आपल्यापेक्षा खूप चांगला ऊस, एकरी खूप चांगलं उत्पादन देणारा ऊस तिथं आहे. कशामुळे आहे? तर केवळ नाही, आपण म्हणतो नैसर्गिक शेती परवडत नाही, पण थोडा आता तुम्ही 10 एकर जमीन असेल, 1-2 एकरामध्येच करा, बाकीचं नाही करायची गरज ना. हळूहळू हे प्रयोग सुद्धा आपण आपल्याकडे त्या ठिकाणी करू. आणि जेव्हा तुमचा विश्वास बसेल, 2-4 लोक करतील सुरुवातीला, त्यांच्यावर विश्वास बसला की बाकीचं गाव सुद्धा हळूहळू करील. आता ही प्रक्रिया खूप दूर आहे. गुरुजींनी 1994 साली काम सुरू केलं होतं. 94 नंतर ही आताशी स्टेप आलेली. किती वर्ष झाले 94 पासून तर आता ठीक आहे, याला जेव्हा फळं यायचे तेव्हा येतील, पण आपण काम करत राहावं. ते गीतेमध्ये आहे ना, कर्मण्ये वाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, अशा सगळ्यांच्या भावनेने हे सगळं काम त्या ठिकाणी सगळे मंडळीवरची करते. आणि मग त्यांच्याच गुरुजीच्या आशीर्वादाने आम्हालाही वाटलं की बाबा आपण यामध्ये जर लक्ष दिलं तर निश्चितपणे, कारण राजकारणातून काही मी फार शेतकऱ्यासाठी करू शकेल असं मला वाटत नाही, मी जे 25-30 वर्षात पाहिलं, कारण हे सगळं जे चालतं ते आपल्या आपल्या स्वार्थासाठीच चालतं. मग अशा संस्थेच्या माध्यमातून त्यांना अप्रत्यक्ष मदत करून हे काम होऊ शकतं का? आता जर मीच डायरेक्ट लोकांपर्यंत गेलो ते परत राजकारण येईल, लोक म्हणतील अरे हे तर बाबा भाजपचा जिल्हा अध्यक्ष होता, आता निवडणुका लढवणार आहे, मग हे यांचा स्वार्थ पाहतील. त्यामुळे आम्ही ठरवलं की बाबा तुम्ही करा, तुम्हाला काय मदत लागेल ती मी करायला तयार आहे, तुम्ही जा, तुमच्या माध्यमातून हळूहळू, ठीक आहे, वेळ लागेल तर परवा नाही म्हटलं आपल्याला, काय आपल्याला त्याचे हे नाही, आजच व्हायला पाहिजे उद्याच व्हायला पाहिजे असं काही नाही, ती हळदन हो गोरी असं काही कार्यक्रम नाही आहे. हळूहळू जाऊ आपण, परंतु चांगलं करू, चांगल्या पद्धतीने करू. 100 गावं करण्यापेक्षा 10, 20, 25 गावं निवडू, त्यावरच आपण फोकस करू आणि ती गावं कशी चांगली होतील त्या माध्यमातून मग आपण सगळं त्या ठिकाणी प्रक्रिया करण्याचा प्रयत्न करू. खरं तर शेतकऱ्याचं दीडपट उत्पन्न यासाठी मोदी साहेबांनी खूप योजना आणल्या, पण आपल्याकडे पहिल्यापासून जी सवय लागलेली आहे म्हणजे सहकार सगळा बुडवला आपण, सगळा सहकार म्हणजे जे काही सहकारी संस्था स्थापन झाल्या, मला सांगा विविध कार्यकारी संस्था एक तरी चालू आहे का तुमची? एकही चालू नाही, कारण तिथं बसणारा फक्त मला काय मिळणार हेच पाहणार आहे, कर्ज तुमचं काढून देणार पण त्यातूनही पैसे घेणार, अशा पद्धतीचं काम चालू आहे. म्हणून मोदी साहेबांनी सुधारणा केल्या, DBT direct benefit आणला. सुरुवातीला खाते उघडायला जड गेलं आपल्याला, हे काय लावलं म्हणजे खातं उघडा कुठं जा आणि काय करा, परंतु हळूहळू खाते उघडले, आता डायरेक्ट तुमच्या खात्यावर पैसे यायला लागले. त्याच्यामुळे त्यामध्ये सुद्धा ती योजना किती वेळ लागला हो याला, जवळपास 10 वर्ष लागले ना, म्हणजे आत्ता कळायला क्लिअर नाही. सुरुवातीला किती विरोध होता तुम्ही पाहिलं असेल ना, बँकेत खातं उघडा, ते DBT त्याला जोडा, आधार त्याला जोडा, अंगठा त्याला लावा, इतका विरोध त्यावेळेस. हे काय सरकारने काढलं, आमचा चेक मिळतो, मग चेकला 100 रुपये द्यायला पडत होते त्यावेळेस, चेक घ्यायला 500 रुपये द्यायला पडत होते त्यावेळेस. आता बरं वाटायला लागलं, 500 वाचले, 100 वाचले, त्याच्याशी घेणं देणं नाही, डायरेक्ट बँकेत पैसे येतात. आता गर्दी खूप होते बँकेत, त्याच्यामुळे थोडाफार वेळ लागतो, पण आता तर त्यालाही दम निघत नाही आपल्याला. पाहावं आम्हाला यादीच दाखवत नाही म्हणतात, आम्हाला येतात ना फोन, ते बँकेवाले यादीच दाखवत नाही म्हणे. ही अशी स्थिती आहे सध्या. तर ह्या सगळ्या स्थितीवर आपल्याला मार्ग काढायचा आहे आणि त्यातून कसं आपल्याला चांगलं नियोजन शेतीचं करता येईल, आपलं दोन पैसे उत्पन्न कसं वाढेल, यासाठीच हा सगळा प्रयत्न आहे, खटपट आहे. आणि हे 100% तुम्हाला गॅरंटी देतो, ही कंपनी ना नफा ना तोट्यावरच चालणार आहे. जे सभासद होतील त्यांना बाजारभावापेक्षा दोन पैसे जास्तच मिळणार याची आम्ही काळजी घेऊ. ते कसे मिळतील, त्या दिवशीच त्याला भावाला नाही देता येणार कदाचित, परंतु जो काही दोन पैसे नफा उरेल त्या नफ्यातून पुन्हा आपण त्या सभासदाला त्याच्यातून भाग डिव्हिडंड वाटप करू शकतो. म्हणजे तुम्हाला आता अनेक जणांना कल्पना नसेल, पण आम्ही इथं कापूस आपला लासूरला जात होता सुरुवातीला, काही जुन्या मंडळी माहीत असेल कदाचित, कापूस आमच्याकडे उतरण लासूर 8-8, 10-10 दिवस बैलगाडी तिथंच, घरी भाकरी नाही. पहिली जिनिंग फॅक्टरी शिवूरमध्ये शिवूर बंगल्यावर काढली आम्ही. तेव्हा सोनटक्के साहेब मला वाटतं ग्रेडर म्हणून तिथं आले होते. त्या कंपनीमध्ये मी पहिल्यांदा 5 वर्षामध्ये 10 लाख रुपये कर्ज जिल्हा बँकेचं फेडलं, 20% डिव्हिडंड दरवर्षी दिला शेतकऱ्याला. म्हणजे त्याचं जे भाग भांडवल होतं 500 रुपये भांडवल होतं, ते आपण 5 वर्षामध्ये 20% परतही केलं. आणि आज त्या संस्थेची प्रॉपर्टी 6 कोटीची, ही त्या 1800 सभासदाच्या मालकीची आहे बा, 1800 सभासद. आता नंतर खूप जिनिंग झाल्या, आमची मॅनेजमेंट बदलली, मलाही थोडा राग आला, मी सोडून दिलं. काही तिथं हप्ते खाणारे लोक जमा झाले, म्हणले हे मला नाही जमणार बाबा, हे तुम्ही झक मारा तिकडं, माझे काही एकट्याच्या बापाचे नाही. आणि नंतर ते बंदच पडलं. पण प्रॉपर्टी तिथं मी ते कर्जमुक्त करून ठेवल्यामुळे आज 6 कोटी रुपयाची प्रॉपर्टी त्या शेतकऱ्याच्या मालकीची झालेली आहे, हे पण लक्षात घ्या. म्हणजे हळूहळू अशा गोष्टी आपल्याला या ठिकाणी करायच्या आहे. जसं म्हणलं सगळ्या प्रक्रिया युनिट केले तर तुमची 1 रुपयाची वस्तू 10 रुपयाला विकणार आहे, त्यातून जो होणारा नफा आपल्यापर्यंत पोहोचणार आहे हे तुम्हाला मी खात्रीनं सांगू शकतो. आणि म्हणूनच मी या उद्घाटनाला इथं आलेलो आहे, कारण आर्ट ऑफ लिव्हिंगचं काम मला माहिती आहे, नसता मी पण आलो नसतो. नको बाबा तिथे येऊन पुन्हा तुम्ही त्याच कंपनीची भानगडी करणार आणि आमच्या अंगावर येणार, उद्घाटन तुम्ही केलं, तर यांचं काम तसं आहे. म्हणून आम्ही त्यामध्ये वेळ द्यायचं ठरवलं आहे. मी पण पुढे जसं त्यांना मदत लागेल प्रत्यक्षरित्या जेव्हा ते म्हणतील तेव्हा, उगाच बळजबरी जाऊन पण नाही करणार. त्यांना जर वाटलं मदत करावं आता नाही का गायकवाड, तुम्हाला वाटलं तर आम्ही येऊ सोनटक्के साहेब, नाही तर मग आम्हाला नाही बोलवलं तरी चालतं, कारण आमचं चालू आहे तिकडे दुकानदारी बाकी. त्यामुळे या निमित्ताने तुम्ही एक चांगलं काम या ठिकाणी केलं आणि गायकवाडही पूर्ण लक्ष घालून करतील अशी मला अपेक्षा आहे. आता तुम्ही तर आज सगळे आपल्या आर्ट ऑफ लिव्हिंगवाले वारंवार भेटी देऊन गावगाव लक्ष देऊन तुम्ही कराल, त्यामुळे कोर्स पण हळूहळू त्या त्या गावामध्ये इतक्या लवकर नाही होणार, पण हळूहळू त्याला जे शेतकरी माल आणतील त्यांचा कोर्स घ्या करून. त्या कोर्सचा तर मला इतका फायदा झाला, म्हणजे मी नेहमी करतो, दरवर्षी कोर्स करतो, ॲडव्हान्स कोर्स बँगलोरला जाऊन, आणि मधून मधून पण कुठे असला आपल्याकडे त्या ठिकाणी पण जातो. त्याचाही मला खूप मोठा फायदा माझ्या आयुष्यात काय झालं ते मलाच माहिती आहे, म्हणजे मी तुम्हाला ते एक्सप्लेन पण करू शकत नाही, तर तुम्हाला ते आपोआप कळेल काय होतो नाही होतो, तोटा होतो का नुकसान होतं.
पण हळूहळू आपण त्यात गेल्याशिवाय कुठली गोष्ट कळत नाही. म्हणून मी तुम्हाला या कंपनी स्थापनेच्या निमित्ताने या ठिकाणी खूप खूप शुभेच्छा देतो. आपण सगळ्यांनी सहकार्य केलं तर इकडूनही तुम्हाला सहकार्य होईल आणि निश्चितपणे सगळ्यांचा त्या ठिकाणी विकास आपण एकमेकाला सहकार्य करून सगळेच जण पुढे जाऊ. असं नाही की एक जण गेला म्हणून बाकीचे गेले, कंपनीच पुढे जायची आणि तुम्ही मागे राहायचे, असं नाही. तुम्ही वाढले तर कंपनी वाढेल. म्हणजे तुमच्या हातात दोन पैसे आले तर तुम्ही जास्त पिकवणार, ते तिथं येणार, पुन्हा माल इथं येईल, यांच्याकडे बाहेरगावी विकून दोन पैसे मिळतील, ते तुमच्यापर्यंत येतील. त्यामुळे माझी विनंती आहे की तुम्हाला सगळ्यांनी या कंपनीमध्ये सहकार्य करा आणि पुढे आपण सगळे एकत्र हातात हात घालून मोठी प्रक्रिया उद्योग या भागात पुढे अशा सगळ्याच तालुक्यात वेगवेगळ्या ठिकाणी निश्चितपणे त्या ठिकाणी प्रयत्न करू. एवढं या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद. आजचा भाव काय द्यायचा सांगा मक्काचा, तुम्ही जे सांगाल तो करून टाकू.